पुण्याच्या वैष्णवी हगवणे पाठोपाठ नाशिकमध्ये भक्ती गुजरातीचा बळी. राज्यात वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण गाजत असतानाच नाशिकमधून सुद्धा एक हुंडाबळीची बातमी समोर आली आहे. उच्चभ्रू लोकांची वस्ती असणाऱ्या गंगापूर रोड परिसरात राहणाऱ्या भक्ती गुजराती या 40 वर्षीय विवाहितेला सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करावी लागली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती अथर्व गुजराती फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. भक्ती आणि अथर्व गुजराती यांना 5 वर्षाचा मुलगा असून भक्ती यांचे वडील सराफ आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.